प्रशांत असणारे नावाचा मित्र माझा अकोल्याचा, खूप सुंदर लिहिलं आहे महाराष्ट्राने. तो म्हणाला की मुलगा म्हणाला आईला, आई दिव्याची वात जरा मोठी कर, मला वाचता येत नाही आहे. मुलगा म्हणाला आईला, आई दिव्याची वात जरा मोठी कर, मला वाचता येत नाही. वडील म्हणाले, अगं हे दिव्याची वात जरा कमी कर, मला झोप लागत नाही आहे. ती बिचारी रात्रभर दिव्याची वात कमी जास्त करत राहिली. ती बिचारी रात्रभर दिव्याची वात कमी जास्त करत राहिली. आयुष्यभर आमच्या दोघांमध्ये वातीसारखी जळत राहिली. आयुष्यभर आमच्या दोघांमध्ये वातीसारखी जळत राहिली. ही जळणारी वात आणि आधाराचा बाप ना आपल्याला आवश्यक आहे. परभणीचा एक लेकरू भेटला, मुंडे सर. तुम्ही म्हणाल की सगळं बोला आणि मराठवाड्याचं बोलत नाही. बोलायलो आता मराठ्याचं बोल बोलायलो आहे, सगळ्याच भाषा बोलायलो मी. नाही तर मुंडे सरांना राग येणार की बघा म्हटलं एवढ्या दोन मी आलो, माझंच काही बोलत नाही आहे. तर मुंडे सर जिथून येतात तिथलंच एक लेकरू मला भेटलं. म्हणाले दादा याला यार चाल लावा ना, संतोष नारायणकर. काय सुंदर लिहिलंय त्याने. ऐका ऐका दोस्तानो माय बापाची कहाणी, ऐका ऐका दोस्तानो माय बापाची कहाणी, बाप नारळी खोबर माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. ऐका ऐका दोस्तानो माय बापाची कहाणी, ऐका ऐका दोस्तानो माय बापाची कहाणी, बाप नारळी खोबर माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. बाप कष्ट करी माझा करी रान हिरवगार, बाप कष्ट करी माझा करी रान हिरवगार, माय हरीन काळीज पिका जपती फार, बाप शिवाराचा धनी, बाप शिवाराचा धनी, माय धन्याची हो राणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. आणि गमती गमतीने आई वडिलांचे भांडणं होतात. होतात का junnar मध्ये? होतात माय? अजूनही भांडतात म्हातारीशी? भांडता ना? रोज भांडा, तुम्हाला शुभेच्छा. भांडण झालं पाहिजे. मुंबई पुण्यामध्ये भांडण नाही होत नाही. तो जर अरे म्हटला तर ती जोरात अरे म्हणते. वन्स मोरच असतो तिकडे सगळं. तो म्हटलं पाणी दे, घे हाताने, हात नाहीत का तुला? अशी सिस्टम सुरू झाली. काय सिस्टमचं नाव मला माहीत नाही आहे. तो मॉल नावाचा प्रकार आला माहिती आहे ना, त्या आतमध्ये गेलो तिथे गाडा मिळतो.
आपल्याला वाटतं आपल्या बापाचंच आहे, फार ओढतो बिडतो आपण, आणि तो नवऱ्याने ओढायचा असतो, अशी रीत आहे. बायकोने त्याला हात लावायचा नसतो. मी लहान असताना कॅम्पात राहायचो, मालेगाव कॅम्पामध्ये. आई अशी यादी करून द्यायची है ना, नेमकं एक किलोच तांदूळ लागणार आहे, नेमका पाच किलोच गहू लागणार आहे. आता नाही सर तसं. मॉलमध्ये गेलं की तुम्हाला घामच फुटेल, दुसरं काहीच होणार नाही. असं असं बाई आधी बघते तेव्हा कोणाचा हात, कोणत्या सटवीचा गाडा एवढा भरला, हिच्यापेक्षा आपला जास्त भरला पाहिजे. मग हवं नको सगळं त्या गाड्यात येतात. विचार आहेच ना, ढकलायला माणूस आणलाय घरून, तो गाडा हाकलत हाकलत पुढेपर्यंत नेतो आणि काउंटरला गेल्यावर जेव्हा बिल येतो सरकन सात हजार रुपये, तर त्याच्या अंगाला खरा घाम फुटतो, खरा घाम तिथं फुटतो, आहे की नाही? आई चक्कीवर दळायला पाठवायची, पण दळून दळण घेऊन ये जा बाबा. तो दळायला गेलो आपण की तिथे आपलं त्याच्याशी नातं असायचं, तो मामा असायचा आपला, मामा लवकर दळून द्या, आईनं सांगितलंय घरी पाहुणे येणार आहे, तो बिचारा दळून द्यायचा लगेच, है ना? आता तसं आहे का? पाच मिनिटात आशीर्वाद काटा घरात, काही कष्ट लागत नाही. आई वडिलांचे भांडणं झाले पाहिजे. माझी आई आहे ना, ती नववी नापास. आईचं नाव यमुनाबाई. काय नाव? काय? हा, यमुना, यमुनाबाईचं काटते. आईचं नाव यमुनाबाई आणि वडील फायर ऑफिसर. ती नववी नापास. पण माझे वडील कोणत्या विद्यापीठाचे कुलगुरू होते ना, मला आजपर्यंत कळलं नाही. तेव्हा मुक्त विद्यापीठ पण आलेलं नव्हते. जेव्हा ती संकल्पना जर समजा राष्ट्रपतीने बोलवलं असतं, त्यांना घेतली असते ना, तर आपल्याकडच्या डंगरी शाळा बंद पडल्या नसत्या. आपल्याकडच्या शोकांतिका डंगरी शाळाच बंद पडल्या आपल्याकडच्या. नाही तर बापाच्या हातात ही पाटी आली होती, माईच्या हातात ही पाटी आली होती, आहे की नाही? ते बंद पडलं. माझ्या आईचं नाव यमुनाबाई. आई नववी नापास. वडील तिला कधीच यमुना म्हटले नाही. ते बाहेरून आले, त्यांनी बूट काढली की जोरात ओरडायचे, ए यमे. अरे नववी नापास बाई एम ए करून टाकली बापाने. तिला शाळेत जायची गरज पडली नाही, विद्यापीठात जायची गरज पडली. अरे एम ए, आम्हाला मुलांना वाटायला आपली आई एम ए, आपल्याला बी बी व्हायला पाहिजे बाबा. मी मास्तर असं झालो, त्याच्यामुळे मास्तर झाले. तर मास्तर व्हायची आपली काही लायकी नव्हती बाबा, खरं ना. आई म्हणून आई वडिलांचे भांडणं झाले पाहिजे, झाले पाहिजे, जोरात भांडा. ते आपलं आपण खूप खूप पूर्वीपासून होतो ना, भांड्याला भांडं लागलं पाहिजे घरामध्ये, तेव्हा संसार नावाची गोष्ट फुलते. भांड्याला भांडं लागलंच पाहिजे. पाची भावंड आम्ही आईच्या पोट्यातून वडिलांच्या पोट्यातून जायचो. वडील माझे बघ माझ्यासारखे दिसतात, माझ्यासारखेच बोलतात, माझ्यासारखेच चालतात. आई बिचारी काहीच बोलायची नाही. इथे बसलेली माय माऊली पण बिचारी काहीच बोलत नाही. बोलते का उलटून? नाही बोलत. समन्वयाची भिंत कशी साधायची नाही तिला बरोबर माहित आहे. मी आईसारखा दिसतो, वडिलांसारखा अजिबात दिसत नाही. माझा चेहरा आईसारखा आहे, पण वडील काय म्हणायचे, बघ माझ्यासारखे दिसतात, माझ्यासारखे वागतात. एकदा माय बापामधी पैज अशी हो लागली, गणेश भाऊ, भांडणं होतात ना, मध्ये मध्ये भांडत राहायचं आणि तुम्हाला मॉलमध्ये सोडून येईल मी. मग बघा, मग बोलायचं नाही मला तुम्ही काय. एकदा माय बापामध्ये पैज अशी हो लागली, सांग कोणावानी पोर हाय कोणाची सावली. एकदा माय बापामध्ये पैज अशी हो लागली, सांग कोणावानी पोर हाय कोणाची सावली. तवा हसून माय म्हणी, तवा हसून माय म्हणी, तवा हसून माय म्हणी. ओळच विसरलो, जे सांगायचं ते जाऊ दे, पुढची ओळ म्हणतो चालेल ना? नाही, तो ओळ ओळ आठवायला लागेल मला ना. तवा हसून माय म्हणी, थोडा थोडा दोघावानी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. माझ्या सगळ्या तरुण लेकरांना, माझ्या लेकींना विनंती करेल की बाळांनो, रात्री रात्री आपल्या वडिलांची उशी चाचपून बघा. ती जर ओली झाली असेल ना, लक्षात ठेवा आपला बाप रडलाय, त्याला चार चौघात रडता येत नाही. आपल्या संस्कृतीने कसं दमन करून टाकलंय, चार चौघात रडला ना तर काय बाईसारखं रडला असं म्हटलं जातं. अरे पण भावनांचे आंदोलन त्याच्यावर आदळले असेल, त्याच्याही स्वप्नांचं काहीतरी झालं असेल ना. वडिलांना जवळ घ्या, त्याच्या केसातून त्याच्या पाठीवर हात फिरवा, सगळा भाग मोकळा होऊ द्या. खूप वर्ष ते रड रडले नाही, त्यांनी लढण्याचं काम केले सातत्याने. वडिलांचे खूप चांगले मित्र व्हा. मी माझ्या वडिलांचा फार चांगला मित्र होतो, पण एवढा सटन झालो मी. सगळं वडिलांनी देऊन टाकलं मला, सगळं देऊन टाकलं मला ना. हे वैभवच आहे ना, मोठे मोठे पुण्य आहे ना त्याचे. वडिलांचे मित्र व्हा. एकच कटिंग चहा घ्यायचो महाराजांनी आणि एकाच कपात प्यायचो. बाप अधिकारी होता बिचारा, इतका मोठा अधिकारी, म्हणजे आम जीव लावायचा, एवढी जीव लावायचे ना. क्या गारा आहे म्हणायचे. जर उंच गायला नाही ना, उंच स्केलमध्ये गायलो नाही ताई तर मला क्षमा नाही. त्याला क्या गारा आहे और गाव उच्च पट्टी में गा. तर हे सगळं ते देऊन गेले आपल्याला. म्हणून विनंती करेल की वडिलांचे खूप चांगले मित्र व्हा. आईच्या हातांना हात हातांचा हातात हात घ्या, तिला तिच्या हाताला पडलेले चरे एकदा बघा. तिला फक्त एवढंच बोला, किती कष्ट करतेस तू आमच्यासाठी. काही नको तिला, आयुष्यातलं सर्व तिला मिळून जाईल. जीव लावती या माय मन मायेच निराळ, जीव लावती या माय मन मायेच निराळ. बाप लपवे तू डोळा जवा ये तू या वगाळ, बाप लपवे तू डोळा जवा ये तू या वगाळ. ओला मायेचा पदर, ओला मायेचा पदर, पुसून डोळ्यातल पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी.